गणित. चला तर सुरू करूया आजचा पेपर. यामध्ये आपला प्रश्न क्रमांक एक असणार आहे. यामध्ये लेखी चाचणी सूचना सर्व प्रश्न दिलेल्या सूचनेप्रमाणे सोडवायचे आहेत. यामध्ये प्रश्न क्रमांक तीन, खाली दिलेले उदाहरणे सोडवा, एकूण दहा गुणांसाठी. त्यामध्ये अ संख्या अक्षरात लिहायची आहे. तर आपल्याला इथे दोन लाख नव्वद हजार सहाशे पा सातशे पासष्ट ही संख्या दिलेली आहे आणि ती संख्या आपल्याला अक्षरात लिहायला सांगणार आहे एकूण एका गुणासाठी. तर यामध्ये उत्तर दोन लाख नव्वद हजार सातशे पासष्ट अशा प्रमाणे आपण ही संख्या अक्षरामध्ये इथे लिहायची आहे, जेणेकरून आपल्याला इथे एक गुण हा पूर्ण मिळेल. यानंतर यामध्ये ब आहे, संख्या अंकात लिहायची आहे. तर आठ लक्ष नऊ हजार चारशे तीन ही संख्या आपल्याला अंकामध्ये लिहायची आहे. तर बघा आठ लक्ष नऊ हजार चारशे तीन अशा प्रकारे आपण ही संख्या अंकामध्ये इथे लिहायची आहे एकूण एका गुणासाठी. यानंतर यामध्ये क आहे, संख्या विस्तारित रूपामध्ये लिहा, एकूण एक गुण. त्यामध्ये नऊ लाख पंचवीस हजार त्रेचाळीस, तर ही संख्या आपल्याला विस्तारित रूपामध्ये लिहायची आहे. जसं की नऊ लाख अधिक वीस हजार अधिक पाच हजार अधिक चाळीस अधिक तीन. यानंतर यामध्ये ड आहे, बेरीज करा. तर चार हजार तीनशे एकावन्न अधिक सहाशे सत्याऐंशी यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर चार हजार तीनशे एकावन्न अधिक सहाशे सत्याऐंशी बरोबर पाच हजार अडोतीस. यानंतर ई आहे, वजाबाकी करा. तर त्र्याहत्तर हजार पाचशे सहा वजा बावन्न हजार तीनशे एक्केचाळीस, जर याची आपण वजाबाकी केली तर उत्तर मिळेल एकवीस हजार एकशे पासष्ट. हजार आठशे शहाण्णव गुणिले बत्तीस तर दोन लाख बावन्न हजार सहाशे बहात्तर. आणि ग आहे, भागाकार करा. सतरा हजार दोनशे साठ भागिले पंधरा, तर याचा भागाकार केला तर भागाकार येईल अकराशे पन्नास आणि बाकी येईल दहा. यानंतर यामध्ये पुढील आहे ह, एका क्रीडांगणाला एक धावपटू पंधरा फेऱ्या मारतो तर दुसरा धावपटू त्याच्यापेक्षा पाच फेऱ्या कमी मारतो. एका फेरीत कापलेले कापले गेलेले अंतर सहाशे मीटर असेल तर त्या दोघांनी मिळून एकूण किती अंतर कापले? तर उत्तर एक धावपटू बरोबर किती फेऱ्या मारतो तर पंधरा, दुसरा धावपटू पंधरा वजा पाच म्हणजेच दहा फेऱ्या मारतो. आता दोघांचे एकूण फेऱ्या किती होतील तर पंचवीस, म्हणजेच पंचवीस गुणिले सहाशे, तर पंचवीस गुणिले सहाशे म्हणजेच पंधरा हजार मीटर हे त्याचं एकूण अंतर असणार आहे. यानंतर यामध्ये प्रश्न क्रमांक चार आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. तर त्यामध्ये पहिला आहे चार वायचा वर्ग अधिक दोन वायचा घन अधिक तीन या बहुपदीची कोटी डॅश आहे. तर उत्तर या बहुपदीची कोटी ही तीन आहे. यानंतर ब भागाकार करा, चौकटीत योग्य ती पदे लिहा. तर याचा आपल्याला इथे भागाकार व्यवस्थितपणे हा अशा स्वरूपामध्ये आपल्याला इथे सोडवायचा आहे. एकूण यासाठी आपल्याला दोन गुण हे मिळणार आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे.
यानंतर यामध्ये पुढील भागाकार करायचा आहे. तर पी वर्ग अधिक सात पी अधिक पाच भागिले पी अधिक तीन. तर या ठिकाणी आपला भागाकार येईल एक्स अधिक चार आणि बाकी येईल वजा सात. यानंतर यामध्ये ब आहे, समीकरण सोडवायचं आहे. तर दोन कंसामध्ये वाय वजा चार बरोबर पाच कंसामध्ये वाय अधिक तीन वजा आठ. तर दोन वाय वजा आठ बरोबर पाच वाय अधिक पंधरा वजा आठ. दोन वाय बरोबर पाच वाय अधिक पंधरा, वाय बरोबर वजा पंधरा छेद तीन, तर वाय बरोबर वजा पाच. अशा प्रकारे याचं उत्तर हे असेल. यानंतर यामध्ये क आहे, रीनाजवळील रक्कम मीनाजवळील रकमेच्या चौपट आहे. दोघांजवळील एकूण रक्कम तीनशे आहे. तर रीनाजवळील रक्कम काढण्यासाठी पुढील कृती ही पूर्ण करायची आहे. समजा मीनाजवळील रक्कम एक्स आहे असे मानू, रीनाजवळील रक्कम चार एक्स मानू. दिलेल्या माहितीवरून समीकरण लिहायचं आहे. तर एक्स अधिक चार एक्स बरोबर तीनशे आहे, तर एक्स बरोबर साठ, तर रीनाजवळील एकूण रक्कम दोनशे चाळीस आहे. यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडवायची आहे. यामध्ये त्रिकोण ए व्ही सी आणि त्रिकोण एल एम एन या एकरूप त्रिकोणांचे एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखविले आहेत. तर पुढीलपैकी कोणते लेखन शिरोबिंदूच्या एकास एक संगतीनुसार अचूक असणार आहे ते आपल्याला इथे सांगायचं आहे. तर याचा पर्याय क्रमांक एक हा योग्य असेल. यानंतर ब, शेजारील आकृतीत कोन डी सी एच समरूप कोन डी सी एफ आहे. आणखी कोणती माहिती दिली आहे? आता त्रिकोण डी सी एच आणि त्रिकोण डी सी एफ बाकोबा कसोटीनुसार एकरूप होतील. यानंतर यामध्ये क आहे, खाली दिलेल्या आकृतीमध्ये चौकोन बी एम एस टीचे एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवले आहेत. या आकृतीवरील पुढील आकृती पूर्ण करायची आहे. यानंतर प्रश्न क्रमांक सात आहे, एका शेत शेतकऱ्याचे गव्हाचे उत्पन्न तीन हजार किलोग्राम होते. कृषी तज्ज्ञांच्या मदतीने त्याने शेतीत योग्य तो बदल केल्याने आता दरवर्षी गव्हाच्या उत्पन्नात दहा टक्क्याने वाढ होत आहे. तर दोन वर्षानंतर गव्हाचे उत्पादन किती होईल? तर यामध्ये उत्तर असणार आहे तीन हजार सहाशे तीस किलोग्रॅम. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि हो, आपल्याला इतर व्हिडिओ जर हवे असतील तर नक्की.